नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मी आदित्य गवळी स्वागत करतो आपलं टुवर्ड्स ॲग्रीकल्चर या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो मागच्या व्हिडिओजमध्ये आपण सगळ्यात पेपरचे क्वेश्चन बघितले या व्हिडिओमध्ये आपण पॅथचे बघणार आहोत पॅथचा बराचसा सिलेबस तुमचा रिड्यूस झाला आहे आणि त्या ठिकाणी नवीन ॲड करण्यात आलेला आहे त्या हिशोबाने आपण सगळेच क्वेश्चन घेतलेले आहे जर माझ्या क्वेश्चन्सवरती तुम्ही डिपेंड राहत असाल तर मी दिलेले शंभर टक्के क्वेश्चन करा तर तुमचा पेपर सोपा जाईल आणि पासिंग होईल पूर्णचं पूर्ण क्वेश्चन करा अर्धे सोडून आणि अर्धे सोडून तसं या ठिकाणी करू नका पहिला क्वेश्चन तुमचा इंग्लिश प्रिन्सिपल अँड मेथड्स ऑफ प्लांट डिसीज मॅनेजमेंट अँड गिव्ह कन्सेप्ट ऑफ इंटिग्रेटेड डिसीज मॅनेजमेंट सेकंड आहे तुमचा डिफाईन प्लांट पॅथोलॉजी अँड गिव्ह ऑब्जेक्टिव्ह ऑफ प्लांट पॅथोलॉजी अँड एक्सप्लेन ब्रीफ इम्पॉर्टंस ऑफ प्लांट डिसीज थर्ड राईट डिटेल कॉज ऑफ प्लांट डिसीज विथ एक्झाम्पल्स फोर्थ आहे तुमचा इंग्लिश डिफरंट प्लांट पॅथोलॉजी ऑर्गनिझम अँड राईट इन ब्रीफ अबाउट व्हायरसेस अँड प्रोटोझोआ फिफ्थ गिव्ह रिप डिस्क्रिप्शन ऑफ जनरल मार्फोलॉजिकल कॅरेक्टरस्टिक्स ऑफ बॅक्टेरिया अँड डिस्क्राईब द अरेजमेंट ऑफ लेझेल ऑन बॅक्टेरियल सेल्स सिक्स डिस्क्राईब मडिफाय व्हेजिटेटिव्ह स्ट्रक्चर ऑफ फंगी अँड स्टेज इन्व्हॉल्व्ह इन सेक्शुअल रिपोडक्शन ऑफ फंगी गिव्ह कॅरेक्टरिस्टिक्स अँड क्लासिफिकेशन ऑफ फंगी एकतर तुम्हाला स्टेजेस इनवॉल्व्ह विचारतील किंवा मग गिव्ह कॅरेक्टरिस्टिक्स अँड क्लासिफिकेशन या इथे तुमचे दोन किंवा तीन प्रश्न तयार होतील हा आपण एकात्र दिलेला आहे एक प्रश्न तुमचा कॉन्ट्रीब्युशनवर सुद्धा असेल दिलेले सायंटिस्ट त्या ठिकाणी असू शकतात आणि आणखी जर तुम्हाला डिटेल सायंटिस्ट करता आले तर तेही करा आठ नंबर ते तुमचा लिस्ट कॉमनली यूज फंगीसाइड ऑर अँटीबायोटिक अलँग विथ देअर मोड ऑफ ॲक्शन अँड फॉर्म्युलेशन नाईन नंबर ते डिस्क्राईब मेथड ऑफ सेक्शुअल अँड असेक्शुअल रिप्रोडक्शन ऑफ फंगी गिव क्लासिफिकेशन ऑफ प्लांट डिसीज अँड राईट ब्रीफ कन्सेप्ट ऑफ प्लांट डिसीज अकरा नंबर अकरा नंबर जय तुमचा क्लासिफाय पेनररोनिक प्लांट्स पॅरासाईट बाय सिटिंग सुटेबल एक्झाम्पल बारा नंबर जय डिफाइन पॅथोजनेसिस अँड गिव मेकॅनिझम ऑफ इन्फेक्शन ऑफ वेरियस प्लांट पॅथोजन तेरा नंबर जय गिव मेथड ऑफ डिसीज ट्रान्समिशन अँड कमेंट ऑन सर्वल अँड परप्यूजेशन ऑफ प्लांट पॅथोजन्स चौदा आहे राईट शॉर्ट नोट्स फर्स्ट प्रॉपर्टीज ऑफ व्हायरसेस सेकंड डिफरेंस बिटवीन साइन अँड सिम्पटम थर्ड प्रिंसिपल ऑफ प्लांट डिसीज मॅनेजमेंट अँड फोर्थ डिफरेंस बिटवीन प्रो एंड अँड